शिरो तालुक्यातील यड्राव येथे कर्नाटकी बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला सकाळपासूनच शेतकऱ्यांनी बैलाला तसेच गाई मशीन सजवण्यामध्ये शेतकरी पशुपालक मग्न झाले होते शर्यतप्रेमी यांची त्यांनी सायंकाळी बैलांची सवाद्य बेंजू लावून मिरवणूक काढण्यात आली यावेळी माझे एकच बैलगाडा शर्यत या गाण्यावर ठेक्यावर पशुपालक शेतकऱ्यांनी ताल धरला होता दरम्यान सायंकाळी कर तोडणीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला यड्रावसह परिसरात बेंदूर सणानिमित्त मोठ्या प्रमाणात उत्साहाला उधाण आलं होतं या सणानिमित्त ही बाजारपेठ मोठी उलाढाल बाजारपेठेतही मोठी उलाढाल झाली होती शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात बैलांना सजवण्यासाठी बैलांच्या अंगावर विविध रंगांनी कला कौशल्यानं नक्षीकाम केलं होतं बैलाच्या पाठीवर झूल घातले होते तसेच काही हौशी पशुपालकांनी बैलांच्या अंगावर विविध कलाकुसर रंगाने केली होती नाद एकच बैलगाडा शर्यत असेही अक्षर बैलांच्या पाठीवर कोरण्यात आली होती बैलांच्या गळ्यामध्ये घुंगराचे कंडे झूल हणपट दावी मुसकी आणि शिंगातील शेंब्या घालून बैलांना सजवण्यात आलं होतं बैल सजावटीनंतर त्याला औक्षण करून नैवेद्य दाखवण्यात आलं तसेच सायंकाळी करतोडणीचा तसेच एकशे पंचवीस किलो वजनाचा गुंड म्हणजे दगड उचलण्याचा कार्यक्रम पार पडला यामध्ये युवकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला यावेळी युवकांनी तसेच ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती बेंद्राच्या सणानिमित्त परिसरात उत्साहाला उधाण आलं होतं या बैलपोळ्यानिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीचे आशिष पाटील विनोद पाटील रणजित उपाधे यांच्यासह शर्यत्रेमीने चांगलं नियोजन केलं होतं या शिरो पंचायत समितीचे माजी सभापती सतेंद्र राजे नाईक निंबाळकर सरपंच कुणाल सिंह नाईक निंबाळकर यडावकर गटाचे नेते महावीर उर्फ बंडू पाटील राजू पाटील शिवाजी पाटील यांच्यासह पशुपालक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते मराठी न्यूज